जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथील शारदीय नवरात्रोत्सव 2025 निमित्त पूर्वतयारी म्हणून माजगावमधील ग्राममंदिर श्री मेंढेश्वर व श्री अंबाबाई मंदिर परिसर स्वच्छता अभियान तरुण वर्गातून राबवण्यात आलं. यावेळी शारदीय नवरात्रोत्सव कमिटीचे प्रमुख JP Chougule, SI Kumbhar sir, Bhairavnath Gurav व उपसरपंच धनाजी चौगुले, गावामधील उत्सव कमिटीचे कार्यकर्ते नंदकुमार जाधव, बाळू जाधव, तानाजी कुंभार, राजेंद्र साळवी, अनिल माने, गणेश शिंदे, शरद महाजन, नवनाथ चौगुले, अमर चौगुले, समर्थ कुंभार, अनिल जाधव, शशिकांत पाटील यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग नोंदवला. देवळांची शिखरं धुण्यासाठी अजित चौगुले आणि युवराज माने यांनी जीव धोक्यात घालून मोलाचं सहकार्य केलं. माजगाव गावचे सरपंच बंडोपंत सुतार व माजी सरपंच शिवाजी पाटील यांनी देऊळ धुण्यासाठी पाणी टाकी दिली. तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य रमेश चव्हाण, सामाजिक युवा कार्यकर्ते व पत्रकार अनिल जाधव आणि बंडोपंत सुतार यांनी कॉम्प्रेसर देऊन सहकार्य केलं. यावेळी मंदिर परिसर संपूर्ण पाणी मारून स्वच्छ करण्यात आला. परिसर स्वच्छ अभियान तरुण वर्गाने केल्यामुळे सर्व ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.